अरे बापा, ए बसायचं नाही.
ते पा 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 मुद आई.
ए अन्वी,
हळूहळू लोळूनच राहिले हा.
अरे बापा, ए बसायचं नाही अन्वी.
ते पा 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 मुद मुद्दा मुद्दा.
तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की आम्ही झरपडाला पोहोचलो, पण त्या दिवशी एवढं पाऊस येऊन गेलेला की ते सगळे धान वाढवलेले होते आणि त्या धान पाऊस आल्यामुळे मग हे असं झाकून ठेवलेलं आहे. सो रात्रभर एवढं पाऊस आलेलं की सगळं आता त्याच्यावर पाणी जमा झालेलं आहे आणि आता पाणी काढायचं आहे थोड्या वेळाने. सो अन्वी खेळते, तिच्यासाठी हे सगळं नवीन आहे.
लाजते कशी.
हा, आता इकडून इकडून.
हा केसा केसा काढते काही पाहिजे.
हा.
अरे
काळी कचरा आहे का?
हा, कचरा आहे.
काळी कचरा तो व व का कचरा बेटा. नाही, थोडं करू.
झाला
इकडून आला का?
झाला झाला झाला.
हा,
हम्म.
किती काय कसं करून दिलं तर पावडर लावून देशील.
हा छान.
हा.
पावडर पावडर पावडर. थांब थांब बेटा, पावडर लावून दे.
आहे का? हो हो हो, वाजू दे वाजू दे.
हा, अरे बरोबर बरोबर.
होते, हा, होईल. हा. आई, थांब थोडा वेळ.
का म्हणते तर हॅलो,
हम्म.
का कुठे?
हा, नाही आता नाही बाबा, होत ना.
नाही नाही नाही
हा, होईल होईल.
आमच्या हा
हा.
हो आहे.
हम्म, हम्म.
हा ते चला ना काय पुन्हा नाकाले.
हो हो बाबा गळे.
हा नाकाले नाकाले.
वा वा, छान.
हा, झालं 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 झालं.
हा, छान.
हा हा हा
हम्म, झालं झालं.
हा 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 हा
अजून राहिलाय का? हा, घेऊन.
हा हा.
बाबा मोठं होऊन कोणाला पाहिजे.
आमचं कामच तर आहे ते येऊन नाही तर का रे त्याच्यावर
त्याला तिकडे बंद केलं.
बंद केलं.
अन्वी थांब, हे फिश.
जामफळ जामफळ तर ते आहे बघ.
अन्वी हे फिश बघ.
हा, लहान होईल का सगळा?
आहे अजून
जिवंत आहे का मेली आहे?
आता काढलं ते खाण्यातून.
बापा, पाणी
जिवंत आहे.
हा, लहान होईल.
पाण्यातून आली आता.
आता हिला कुठे ठेवू?
ई स्टील दाखव ना.
ये ये ये.
मोठ्या बकेटला घाल.
आता हो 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 हो, चला चला.
हो जा, मी एसी बंद करते. टाक्यात सोडायचा काम आहे.
टाक्यात ऊन आहे ना.
तर काय होतं?
हं? ही झाली का?
अन्वी
हम्म, ते मेलेत ना आता.
हं?
ईश.
अ? हं? हो, ते एक मेल्यासारखी झाली.
नाही आहे आहे, थोड थोडस जीव आहे.
चला, थोडंसं पाणी टाका ना अजून, होईल झाकून.
पावत दे.
हं?
कुत्र जीव लिहिते ना.
हो.
जस्ट पाण्यातून काढलं ना त्यानं, जसा निघाल.
हा, या. चलो इधर चल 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 चल.
फिश फिशची वाट.
फिसवाले
फिश फिश.
ये रे फीस, ये रे फीस.
तो येईल.
हम्म.
माता मा.
कपडे चिपकत आहेत. पक्क्यात पाऊस येईल बघशील.
हा. हं?
कोको कोको.
आणि
हम्म.
हे बघ, छोटे छोटे छोटे. हं? हे बघ, पांढरे पांढरे आहेत, कोंबडी आहे, काळी पिली की पिली पांढरे आहेत.
हम्म.
सरकारी पिलीसारखे दिसतात ते.
हा वे ना.
हा हा हा
हा, तो त्याला याचं घर मिळाला होता ना, घरकुलचा तो ना वे. हा वे.
आता वाजल्या संध्याकाळचे साडेसहा आणि आणि थोडीशी कंटाळायला लागले होते, कारण बाबा आणि काकाजी पण घरी नव्हते आणि ती झोपून पण उठले होते, त्यामुळे थोडंसं तिचं रडणं सुरू झालं होतं. अजय पण गावाकडे गेलेला होता. सो आम्ही आता आलो जवळ जे शेत आहे आमचं, त्या शेतामध्ये.
तिथून नको.
इकडे ना
हम्म.
रस्त्यांचं ना सर. चला.
इकडून नाही अन्वी,
आमचाच दारू का उभा आहे का तो? हं, काय झालं? तनीच तनीच गेलं काही ना. चल.
धुऱ्यावरून जावं लागेल. हा
हो, धुरे लहान लहान आहे.
का जमेल खालून? जमेल ना?
अरे अरे नको, अंग खाजवते, अंग खाजवते.
तू हा पकड, मी अन्वीला पकडते. इकडे अन्वी.
नाही आहे, हे तोडलाय हा मशीन ना,
चल.
तोडलाय मशीन.
नाही नाही, पाय खात होतील तुझं खूपच. हे चाल नाही आहे आता.
हे येतून येतून त्या धुऱ्या
इथून इथून चालायचं.
समोर समोर तिकडे लक्ष ठेवशील.
चला चला, समोर बघ. काय समोर बघ. नाही धुरे बहुत लहान आहेत.
हम्म हम्म राहू दे, नाही जा.
नाही जाऊ.
ते आहे तिकडे सेवा वगैरे असते पेटवत आहे.
पाणी सुरू नाही अन्वी. हम्म? पाणी सुरू नाही आहे. नाही तर काय नाही, खेळा रे खेळा.
हम्म.
इथून पाणी येतो, इथून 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 पाणी येतो, इथून पाणी येतो. हम्म. ते बघ, ते बघ तिकडे, ते बघ पेटवलं बघ, ते पेटवलं बघ, पेटवलं, आग लागली बघ. हम्म.
असं वाटतं चष्मा लागते की.